तिरुपती.
होय, कधी चाललास?
बघा आता ट्रेन तिकीट कसं भेटतंय काय नाही.
हां
जमल तेवढं जुलैच्या शेवटच्या आठवड्यात, नाही जमलं तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात.
हां
तिकीट कसं बुक होईल त्याच्यावर.
हम्म.
ना पुन्हा ऐन टायमाला कुठं भेटणार नाही.
हम्म. हां, बरोबर.
या अजून केला पाच हजार बिल.
कशाचं?
दवाखान्याचं चार हजार दिलो.
हां, कमी कर म्हणा.
एक कमी कर मला तीनशे रुपये कमी केलं.
फक्त.
हा ए तेवढं होईना. माझ्याकडे चारच आहेत म्हणलो.
हां
पुन्हा द्या, पुन्हा नाही म्हणलं, माझ्याकडे एवढंच आहेत म्हणलो.
हां.
बरं बरं ठीक आहे या. चांगलंच असतं डॉक्टर नाही
हुशार डॉक्टर.
डॉक्टर
तिरुपतीला कोण कोण चाललं?
हे ना कोण कोण
ऑनलाईन बुकिंग करता येत नव्हती.
काय डोस लावा म्हणलं आता दोन दवाखाना गेल्या आपलं
हां हां
तिकीट काढलं म्हणजे मोकळं. दोघं एकदा झटका देऊ
हां.
एकदा सोडून जायचं.
काय खरं नाही तुमचं.
काय का खरं आहे ना,
तुम्ही गप्पा मारू नका.
तिकीट काढल्यावर लगेच खरं तर होणार गे.
हां
तिरुपती जाणं होईल का तिकीट काढल्यावर?
हां
विचार काय होईल ना होईल. हा मग
हां. चला.
पगार वाढून गेले काय नाही.
हां
तिकीट काम हात कर.
हां, त्याला एवढा पण खाते.
कुणाला केला व्हिडिओ कॉल?
हां, चला तर हे मित्र चालले आमच्या तिरुपतीला, त्यांचे तिकीट बुकिंग.
हा हा
ट्रेन जाणार मग?
फ्लाईटनं फ्लाईटनं जायचं.
आणि इकडे कशाला चालला मग ट्रेनचं?
विमानतळ इकडेच आहे ना,
हे तर रेल्वेचा रस्ता आहे.
रस्ता रेल्वेचा पण जाते विमानला.
होय,
हा.
पहिल्यांदा माहित आहे इकडे रस्ते. लातूर बद्दल सांगा जरा काहीतरी दोन शब्द.
लातूर निवळ बाद शहर आहे.
नाही, कशा बाबतीत चांगलं नाही?
सगळ्याच बाबतीत तुमच्यासारखे
हे असं बोलण्यात काय मजा नाही, पण नेमकं उद्योगधंदे बोलण्यात मजा आहे काहीतरी सांगायचं.
काय नाही, तुमच्यासारखे दोस्त असल्यामुळे पुढे जाऊ देत नाही तर मागे येऊ देत नाही.
हे साफ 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 बोलणे, व्हिडिओ चालू लाईव्ह.
त्यामुळे आवड आहे.
काय योग्य योग्य ती सांगायचं लातूर बद्दल.
योग्य ते सांगणार आम्ही काय,
हा, काय बोलायचं नाही.
आम्हाला काय खोटे बोलायचे थोडी पैसे भेटणार आहेत.
काम काम सोडून असं फिरल्यावर कोण तुम्हाला हे करणार आहे? हा हा, काय आता हे बिना कामाचं अजून नाव ठेवायचं.
कामाला चाललो आम्ही, काम सोडून कुठं फिरणार आहे? कामाचं नाही.
चला जवळ जवळ आला आपण रेल्वे स्टेशनच्या. कोण जवळ पडतं मित्रांनो सांगा जरा आम्हाला तिरुपती. हे ना टाकलंय, कोणत्या साईडने जाणार?
हा
कोण कोणकडले कोण कोण जाणार हैदराबादहून?
हैदराबाद कशाला जायचं?
हा कोण कोण जाणार?
सरळ जायचं विकाराबादून.
विकाराबादहून, सोलापूरहून नाही का जमत?
अच्छा
हां
कशाला डबल उलपाटी जाऊन सरळ कशाला जायचं?
हो.
सोलापूरून जाण्यापेक्षा गुलबर्गा गेलं
हां
सरळ जाऊन वाकडं जाण्यापेक्षा सरळ
धरून धरून कंटाळा आला हाताला.
हॉटेल आरोमा दाखव जरा.
आराम हॉटेल आहे मित्रांनो हे. झाड आम्हाला दिसत नसेल, झाड भरपूर लावले आहे ना निसर्गाचे. जवळ जवळ आला अजून. किती तारखेचं तिकीट बुकिंग?
जे भेटेल ते
हां हां
ट्रेन बघायला लागेल ना कधी आहे काय असेल त्या तारखेला
तात्काळमध्ये बुकिंग आहे का? हां
निवांत बुकिंग आहे आपले. बघा बघू ते काय अडचण आहे,
हां
अडचणीचं काम नाही
जोरात बोल जरा, व्हिडिओ आवाज येईना झालाय.
ना काही ना काय करायचं तेवढं
अरे काय करायचं म्हणजे काय करायला काय नाही कळायला पाहिजे का?
कोणाला करायचं काय गरज पडायची.
अरे
हा
उगाच बोंबलत फिरायचं नाही.
दाखव पांडुरंग पॅलेस बघ नवीन कसला झाला ते
वॉटर पॅलेस नाही दाखवता येत, आपलं दाखवायचं.
कसं दाखवता येत नाही.
एक तर मित्रांनो आता टर्न, शेवटचा टर्न आहे रेल्वे स्टेशनचा. चला
आला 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 आला
हे कोणता सत् सत्संग आहे नाही इथं? सत्संग आहे मित्रांनो इथं. सत्संग दर गुरुवारी असते का वाटते, माहित नाही मला बी, तुम्ही चौकशी करून या.
लोकांचे लेकरं काढतो का फोनमध्ये?
सरळ चाललाय रस्त्यानं, कोणाची काढायची काय गरज आहे आपल्याला? सरळ व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड होऊ लागले सगळं.
लोकांचे वगैरे नाही, आपलं आपलं चालू आहे आपला व्हिडिओ. पण आपल्याला जायचं आहे तिकीट बुकिंगला. ते हारुंग स्टेशनला गेलो असतो की मग
इकडं सुचलं आपल्याला, म्हणून इकडं आलो.
तिकडे जवळ होतं की सरळ तिकडे लांब पडतंय ते.
तिकडं बसलतास ना,
हां, तर हे आहे ring road, ring road bypass बघा मित्रांनो.
तिकडं बसलतास, तिकडं उरपाटी बसलतास
हा हां बरोबर.
हा. झूम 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 झूम
चला, तर हे आहे मित्रांनो रेल्वे स्टेशनचा रस्ता. जवळजवळ मला वाटते दोन अडीच किलोमीटर आहे पाच नंबर चौकात. कसं काय तिरुपती दौरा काढला?
आली लहर केला कहर,
हां, लहर आली का तुम्हाला? बरं, तुम्हाला लहरच येते कोणत्या बी गोष्टीची.
आली लहर केला कहर.
हां हां हां. मित्रांनो, लहर आल्यालं असल्यामुळं हे ना तिरुपतीचं तिकीट काढत आहेत.
जातील का नाही माहिती नाही, जातील का नाही माहिती नाही.
हा, ठीक आहे, तिकीट तर काढायला आलेले आहेत, पण पुढचं काय होतंय काय माहीत आता. मी बी सायकल घेणार आहे मामासारखी. हो काय मामा सायकल पेट्रोलचं लय कष्ट, पेट्रोल लय महाग झाले, त्याच्यामुळं नाही परवडणं झाले मला.
हृदयरोगापासून वाचतोय माणूस.
हा, का काल परवा गेलतो की मी दवाखान्यात तिकडे. हा, मग जेवला नाही म्हणलं मला पण रात्री गेलो. हा, चेक केलं ते
किती
पाच काय ते
हा.
मला काय अजून काय काय नाही तेवढं आता बरं वाटलं.
हा.
दोन गोळ्या दिल्या तो
आज दिलं का? ते म्हणलं आपण कमी ते काय एकदा कमी करावं पण म्हणायचं.
ते म्हणते तुमचं ते एन्झायटी जोपर्यंत खतम होत नाही, हां, तुमचं ते मानसिक त्रास आहे कमी होत नाही तोपर्यंत तुम्हाला दौरे
हा हा. मानसिक त्रास तर तुझा कमी होणारच नाही. जिंदगी भर राहणार आहे, जिंदगी भर राहणार त्रास मानसिक.
गोळ्या गोळ्या चालूच आहेत ना, गोळ्या चालू आहेत ना ते एन्झायटी. मित्रांनो, चला तर आपण रेल्वे स्टेशनच्या जवळ आले. इथं तेवढी सुविधा कमी आहे अजून. हो का, लॉज आहे सुविधेसाठी, छोटे मोठे हॉटेल आहेत.
लॉज तेवढा आहे.
तर हो का, हे लातूर रेल्वे स्टेशन आहे,
सुरक्षा बल ठाणा कुठे शिकाय का इथं?
पोलीस स्टेशन आहे, काही सुरक्षा सुरक्षा बल आहे. हो का, हे
प्रोटेक्शन हो.
हो का. तर हे आपण चाललो आता एकदम मेन स्टेशनमध्ये पार्किंगला.
अरे पार्किंग कुठं आहे पण?
मित्रांनो, पार्किंगच कळना झाली आम्हाला.
नो पार्किंग म्हणलेलं इथं ना.
पार्किंगचं काय सुविधा आहे का नाही, कुठं लावली तर चालते.
लावायचं आम्हाला गावाचं दंड पाचशे रुपये म्हणाले.
स्टेशन हे मॉडर्न झाले रे, नवीन लुक आलाय स्टेशनला बघा मित्रांनो.
अरे कुठं आपल्या गाडी दंड लावायचे, कुठं लावा पार्किंग?
नो पार्किंग आहे सगळीकडे, तो का बोर्ड लावलेला आहे,
हा कुठला बोर्ड आहे मागायला आता.
साईडला लाव एक आहे. तर मित्रांनो, नो पार्किंगचा बोर्ड असल्यामुळं आपण इथं गाडी लावणं झाला. हो काय, नो पार्किंग बोर्ड आहे मित्रांनो. नवीन लुक स्टेशनचा बघा मित्रांनो, हे लातूर रेल्वे स्टेशन आहे. तर आपण तिकीट बुकिंगसाठी आलो तिरुपतीच्या. तर मित्रांनो, हे काही आपण स्टेशनमध्ये आलेलो आहे. स्टेशनमध्ये चाललो आपण तिकीट बुकिंगकडे. तर चला, कोणती गाडी थांबली आहे? बेंगलोर यशवंतपुरा गाडी आहे मित्रांनो. तर काय स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. तिकीट बुकिंग बघू आपण.
मला केलं ते
त्यांना विचार ना डायरेक्ट
किती मिळाले?
विचार.
सर, तुमच्याकडे तिथे ट्रेन आहे का? लातूर तिरुपती
आणि चांगली आहे बघा.
लात लातूर रोडहून असेल रे
मला लातूरमध्ये ठेवलं मी फ्लॅट. संस्था चांगली आहे सर, संस्था चांगली आहे.
डेली असते, वीकली असते, डेली असते, वीकली का डेली?
काही प्रॉब्लेम नाही. भरपूर मुलं आहेत तुम्ही तर सगळं काय घेऊन आलो. त्यांच्या दहा बारा संस्था आहेत, लातूर देशात. मी माझं त्यांचं काय करायचं
एक्सप्रेस.
ते तिथं गेले होणार ना ते सावली तुम्हाला सांगतो, सावली सावली संस्था आहे. महिन्याला पाच पाच हजार रुपये आमचं
मित्रांनो, तुम्हाला स्टेशन तर दिसलं, समजलं असेल, हे दाखवलं मी स्टेशन तुम्हाला कसं यायचं काय. तर एका मित्रांनो गाडी थांबलेली आहे, यशवंतपुरा, यशवंतपुरा कन्नड, कन्नड गाडी, यशवंतपुरा कन्नड. काही लातूर रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. का काय झालं, काय झालं?